हॅलो फ्रेंड्स, मी मेघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आणि आज आपण बनवणार आहोत स्पेशल chana masala. या काळ्या चण्यांचे मसाला आहे हा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी चणा घेतला होता, तो रात्रभर भिजवला आहे आणि त्याच्यानंतर तो असा छान फुलला आहे. तर आपण हा शिजवून घेऊया. पहिलं पाण्याने धुवून घेऊया याला स्वच्छ आणि कुकरला लावून टाकूया आपण याला. आणि शिजताना थोडंसं मीठ घालूया, 1 चमचा मीठ घालूया आणि कुकरला आपण एक 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊया त्याच्या. त्याच्यानंतर मसाला करूया. कांदा, कोथिंबीर, लसूण, आलं आणि टोमॅटो. तर एक कांदा, एक टोमॅटो, थोडासा लसूण, 1 इंच आलं आणि कोथिंबीर घेतली आहे. तर ती आपण मिक्सरला छान फिरवून घेऊया, म्हणजे छान चटपटीत मसाला तयार होईल आपला. आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा मसाला आता आपण तयार झाला आहे, छान वाटून घेतला आहे बारीक एकदम. तर आपण आता गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण एक 5-6 चमचे तेल घेऊया छोटे. त्याच्यानंतर मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये जिरे घालूया, एक छोटा चमचा जिरे घालूया. जिरे छान फुलून आले की आपण त्याच्यामध्ये थोडा कढीपत्ता घालूया. कढीपत्ताही छान तडतडला आहे. त्याच्यानंतर ही जी पेस्ट केलेली आहे आपण मसाल्याची, ती आपण सगळी घालूया छान. आणि याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा कच्चा आहे ना तर तो छान परतला गेला पाहिजे त्याच्यामध्ये. आणि काय होतं, वाटून घातल्यानंतर दाताखाली काही मसाले येत नाहीत, त्यामुळं हा छान असा बारीक वाटलेला मसाला आपण छान परतूया. थोडंसं तेल सुटलं आहे त्याला आता. आणि त्याच्यानंतर एक छोटा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 3-4 चमचे कांदा लसूण मसाला घातला आहे आपण इथे. आणि हे सगळं आता आपण फ्राय करणार आहोत. छान याला तेल सुटलं की रंग चेंज होत जातो त्याचा. त्याच्यामध्ये मी किचन किंग मसाला घातला आहे, तुम्ही chana masala घालू शकता किंवा छोले मसालाही घालू शकता. त्याच्यानंतर मी कसुरी मेथी थोडी 1 चमचा घातली आहे, यानी फ्लेवर खूप छान येतो आणि चवही छान लागते एकदम. हे पण छान आपण फिरवून घेऊया. आपला इथे चांगला शिजला आहे हरभरा, बघा तुम्ही बोटाने दाबला मी. त्याच्यानंतर हा सगळा याच्यामध्ये घालूया आणि हे पण छान परतून घेऊया. आणि ह्या चण्याचं जे पाणी आहे ना ते थोडं थोडं त्यात घाला, ते वाया नाही घालवायचं आहे आपण, ते सगळं रश्श्यासाठी आपण वापरायचं आहे, कारण त्याचा पूर्ण अर्क त्या रश्श्यामध्ये उतरला आहे. आणि नंतर आपण कोथिंबीर घालूया. हे छान उकळत आलं आहे, आता तयार झाला आहे आपला.
याला उकळी पण आली आहे बघा. तर असा आपला chana masala तयार झाला. एकदम स्वीट आणि छान पटकन होणार आहे, सिंपल आहे, काही वेळ लागत नाही. बघा तुम्ही एकदा करून, तुम्हाला नक्की आवडेल आणि झटपट होणार आहे. चपाती, भात, भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता. जिरा राईस बरोबर तर अजून टेस्ट लागेल त्याची, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.